आपण हे प्रदान यशवंत पुरस्कार प्रदान करत असतो. गेली तीन चार वर्षे आपल्याकडून कोरोनामुळे ते पुरस्कार दिले गेलेले नाही आहेत. ते पुरस्कार आपण चार पुरस्कार या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस पासूनचे देत आहोत. त्यामध्ये पहिल्यांदा आदरणीय गुरुवर्य हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे यांना हा दोन हजार वीस एकवीसचा पुरस्कार दिला जातोय. बाबा पुढे यायचंय आणि आदरणीय दादांच्या हस्ते आणि सहकार मंत्र्यांच्या शुभ हस्ते हा यशवंत गौरव पुरस्कार. चला पुरस्काराचं साहित्य येऊ द्या. आदरणीय हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे, वारकरी संप्रदायाचे कट्टर पुरस्कर्ते, तळागाळापर्यंत आध्यात्मिक जागृती, बुलढाणा जिल्हा लोणार तालुका देऊळगाव कुंड या गावी जन्म, परंतु कर्मभूमी आळंदी, ओतूर आणि जुन्नर तालुका पंचक्रोशी, कठोर असं संन्यस्त जीवन. पुढच्या सत्काराचं साहित्य पुढे आणून द्यायचंय. एक्कावन्न हजार रुपये रोख, ट्रॉफी, सन्मानपत्र आणि शाल अशा प्रकारे हा यशवंत गौरव पुरस्कार दिला जातोय. बाबांच्या बाबतीत फक्त रामकृष्ण हरी. यानंतर इंजिनियर माननीय शिवाजीराव सखाराम चाळक दोन हजार वीस एकवीस या सालचा पुरस्कार दिला जातोय. निष्ठावान, कष्टाळू, शिक्षण प्रेरी प्रेमी आणि वारकरी हरिभक्तपरायण सखाराम रामभाऊ चाळक यांचे हे सुपुत्र, विस्तार अधिकारी ते पाटबंधा खा पाटबंधारे खात्यामधील हा अभियंता असा यांचा हा प्रवास. साहित्य क्षेत्रामध्ये कविता जगणारा माणूस म्हणून ओळख, पाटबंधारे खात्यात जबाबदार पदावरती काम करत असताना हळव्या मनाचा कवी म्हणून ही कवी माणूस म्हणून ही ओळख इंजिनियर माननीय शिवाजीराव सखाराम चाळक, रुपये एक्कावन्न हजार, ट्रॉफी, सन्मानपत्र, शाल. त्यानंतर लेखक व कादंबरीकार माननीय दस काकडे, आमच्या गावचं एक भूषण, दोन हजार बावीस तेवीसचा हा पुरस्कार. मुंबई नगरीमध्ये प्राध्यापक प्राचार्य म्हणून शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना ग्रामीण साहित्याची रुची जागृत ठेवणारा माणूस, दोनशे पेक्षा जास्त अधिक कादंबऱ्याचे लिखाण आणि आजही कादंबऱ्यांचं लिखाण चालू. मुऱ्हाळी कथासंग्रह, सारा जन्म उन्हात या साहित्यकृती राज्यस्तरीय गाजल्या गेल्या. दोन हजार पंधरामध्ये शरदराव लेंडे व आम्ही सर्वांनी पिंपळवंडीची ग्रामगाथा केली गेली. त्यामध्ये ह्या दस काकड्यांची दखल घेतली गेली, त्याबद्दलची त्यांची माहिती घेतली गेली. असे हे लेखक व कादंबरीकार माननीय दस काकडे यांच्या पुढील जीवनासाठी भरपूर भरपूर शुभेच्छा. यानंतरचा दोन हजार तेवीस चोवीसचा पुरस्कार आदरणीय बबनराव वामनराव हाडवळे, मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये कामगारापासून उच्च पदावर पोहोचलेला आणि सर्वांना हवा हवासा वाटणारा माणूस, सामान्यांना पतसंस्थाकडे वळविण्यात मुंबईमध्ये आणि गावाला कामकाज केलं. बँकेपेक्षाही पतसंस्था ह्या वेगळ्या आहेत, चांगल्या आहेत हे सांगून दिलं गेलं. आधी प्रपंच करावा नेटका, मग परमार्थ विवेका, इथे आळस करू नका विवेकी हो, या संत वचनाप्रमाणे जीवनाची वाटवाल वाटचाल. संपर्कात आलेल्या प्रत्येक माणसाच्या कुटुंबाशी नावानिशी जवळीक साधणारं व्यक्तिमत्व. या ठिकाणी बबनराव वामनराव हाडवळे यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. गौरीताई अतुल बेनके आपण पुढे बसलेले आहात, कृपया स्टेजवरती यावं. गौरीताई आपण स्टेजवरती या. या चारही पुरस्कारार्थींना खूप खूप आयुष्य मिळावं, उदंड आयुष्य मिळावं अशी आपल्या ह्या सर्व यशवंत परिवाराकडून मनोमन इच्छा, अपेक्षा, कामना. यानंतर सत्कार होतोय ज्या इमारतीचं उद्घाटन आपण केलं ती यशवंत भवन. या यशवंत भवानीचं यशवंत भवनचं आर्किटेक्ट म्हणून ज्यांनी कामकाज केलं ते प्रमोद पारगावकर यांचा सत्कार दादांच्या शुभ हस्ते केला जातोय. त्यांचे प्रतिनिधी शंतनू या ठिकाणी उपस्थित आहे. आपण तो आर्किटेक्ट साहेबांचा सत्कार स्वीकारायचा आहे. प्रमोद पारगावकर म्हणून यांनी आर्किटेक्टचं कामकाज केलं, इंटेरियरचं कामकाज केलं. भेट देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं या केलेल्या कामकाजाचं कौतुक केले गेलेलं आहे. आपल्या कामासाठी आपणाला मनपूर्वक धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे या इमारतीच्या बाबतीमध्ये जे श्रेष्ठ ठरले ते आमचे कॉन्ट्रॅक्टर अशोकराव साहेबराव डुमरे, नंदलाल लॉन्स ओतूर ही फर्म त्यांचीच. या अशोकराव डुमरे यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय. त्यांनी संस्थेचं कामकाज केलंच, त्याचबरोबर संस्थेमध्ये सध्या तज्ज्ञ संचालक म्हणूनही कामकाज करतायत, त्यांनाही त्यांच्या कामकाजासाठी शुभेच्छा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.